आज आपल्या कहाणीचं नाव आहे सुख आणि दुःख. एका गावामध्ये मीरा नावाची एक घरकाम करणारी महिला राहत होती. ती रोज राधिकाच्या घरी स्वयंपाक भांडी करण्यासाठी जायची. एके दिवशी मीरा पूर्वसूचना न देता कामावर आली नाही. राधिकाला वाटले, आपण मीराचा जर पगार वाढवला तर ही मन लावून काम करेल व सुट्टी घेणार नाही. म्हणून पुढच्या पगाराला राधिकाने पगाराव्यतिरिक्त तिला 2000 रुपये वाढवून दिले. ती काही बोलली नाही. तिने ते पैसे घेतले व चुपचाप तिथून निघून गेली. काही महिन्यानंतर परत तसेच घडले. मीरा पूर्वसूचना न देता कामावर आलीच नाही. राधिकाला मीराचा खूप राग आला. मग राधिका विचार करते, मीराचा पगार वाढवून काय फायदा झाला? मीरामध्ये काहीच सुधारणा झाली नाही. पुढच्या वेळेस राधिकाने मीराला वाढवलेला पगार कमी करून तिच्या हातात पगार दिला. मीराने कुठलीही तक्रार न करता चुपचाप पगार घेतला आणि तिथून निघून गेली. राधिकाला खूप आश्चर्य वाटले. अखेर शेवटी राधिकाने मीराला विचारले, मागच्या वेळेस तू गैरहजर राहिलीस तरी मी तुझा पगार वाढवून दिला होता, तेव्हा तू सुद्धा काही बोलली नाहीस आणि यावेळेस सुद्धा तू पूर्वसूचना न देता गैरहजर राहिलीस म्हणून मी तुझा वाढवलेला पगार कापून घेतला, तरीही तू काही बोलली नाहीस, असं का? त्यावर तिने उत्तर दिलं, मनाला स्पर्श करणारे उत्तर दिलं. ती म्हणाली, मालकीन, मी पहिल्या वेळी कामावर आले नव्हते. त्यावेळी काही दिवसाखाली माझा मुलगा हरवला होता. त्या दिवशी मला तो सापडला म्हणून मी कामावर आले नव्हते. तुम्ही माझा पगार वाढवलात तेव्हा मी मनात विचार केला की देवाने माझ्या मुलाचा पालनपोषणाचा हिस्सा पाठवला आहे. दुसऱ्यांदा जेव्हा मी कामावर आले नाही तेव्हा माझ्या सासूचे निधन झाले होते आणि तुम्ही माझा वाढवलेला पगार कापलात. तेव्हा मी मनाशी विचार केला, माझी सासू तिचा वाटा तिच्याबरोबर घेऊन गेली, मग मी या पगाराबद्दल चिंता का करू, ज्याची जबाबदारी खुद्द देवाने घेतली आहे. तात्पर्य, शांतता बाळगून जीवनात घडत असलेल्या सर्व गोष्टीला सामोरे जायला शिका. धन्यवाद.